बाळांनो लक्षात घ्या, आता आपण शंभर मीटर वरती फोकस करणार आहे. शंभर मीटर कोणीही बोलताना दिसू नका, ठीक आहे? नाही तर मी तिथं पुढे येऊन विचारायला लावीन मी जेवढं जेवढं बोललोय तेवढ्या सर्व गोष्टी. हा, शंभर मीटर हे मारत असताना लक्षात घ्या, शंभर मीटरला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे स्टार्ट असतोय आणि तुम्ही त्या स्टार्टचा जर अभ्यास नाही केला तर तुमचे भरपूर मार्क हे जातील. पहा, मुंबई सीपी सीपी मुंबईमध्ये हा वेगळ्याच प्रकारे स्टार्ट होता. अगोदर बटन दाबलं जात होतं तेव्हा विसरले होते, त्याच्यामुळे प्रत्येकाला दोन मार्क कमी आले. हा, एस आर पी एफ ला बऱ्याच ठिकाणी टॉप वॉच होता. हा, टॉप वॉचवर पहिले भरती होत होती, तशा प्रकारे टॉप वॉच वरती घेतलंय काय शंभर मीटर. हा, आणि बऱ्याच ठिकाणी सेन्सर पद्धत होती का, जी लाईन तुम्ही पार केली तिथून तुमचं सेन्सर हे चालू होत होतं. लक्षात आलं? सेन्सर चालू झाल्यानंतर टायमिंग स्टार्ट होत होता. जर का तुम्ही तीन प्रकारचे स्टार्ट नाही केले, आता तुम्ही सर्व फॉर्म भरणार आहे, ठीक आहे? तुम्ही कोणते कोणते फॉर्म भरणार आहे? एस आर पी एफ भरणार आहे, हा ठीक आहे, जेल पोलीस भरणार आहे, महाराष्ट्रपोलीस भरणार आहे आणि बॅट्समॅन बी भरणार आहे. कोणता फॉर्म असो तुम्ही भरताच आहे, पण त्याची प्रॉपर तयारी केल्याशिवाय तुम्ही तिथं उतरला नाही तर तुम्हाला मार्क भेटणार नाही. आणि हा इव्हेंट प्रॉपर बरेच लोक लक्ष देत नाही, फक्त गोड्यावरती लक्ष देता, बस कितीचा गेला शंभर मीटर बऱ्याच जणांना माहित नाही त्याचा टाइम काय आहे, तो किती सेकंदात सेकंदात पडतोय. आणि हा इव्हेंट सर्वात घातक आहे, तिघ इव्हेंट पेक्षा गोड्यापेक्षाही घातक इव्हेंट आहे. कारण की जर मायक्रो सेकंद तुमचा स्टार्ट ही चुकला तर दोन मार्क तिथंच गायब आहे. स्टार्टिंगला तीन मार्क कमी होत आहे, हा नंतर दोन मार्क कमी होत आहे. म्हणून <clears throat> आता तुम्हाला एक एक प्रकारचा वेगवेगळा स्टार्ट सांगतोय. हा, आता एस आर पी एफ मध्ये हा आणि बाकी महाराष्ट्रपोलीस भरतीमध्ये दोन तीन ठिकाणी अशा पद्धतीत होतं, दोन लाईन मारल्या होत्या. हा, स्टार्टच्या लाईन पासून सोडल्यानंतर हा इथं सेन्सर स्टार्ट झाल्यानंतर तिथून तुम्हाला हे मार्क भेटत होते. लक्षात घ्या. हा, या इथं उभा केल्यानंतर तीन मुलं चार मुलं सोडताय. आता प्रॉपर पहिले प्रॉपर दहाची डिटेल सोडली जात होती, आता चार पाच होते, त्याच्यामुळे कॉम्पिटिशन जास्त राहत नाही, पडायला मार्क कमी पडतात. कारण की तिन्ही जर प्रॅक्टिस वाले राहिले तर मार्क चांगले पडतात. जर नवीन मुलगा आला आणि आपला दहाचा आणि वीसचा लीड राहिला तर आपली स्वतःची ताकद लागत नाही. म्हणून आपल्या बरोबर पडायच्या वेळेस तुम्हाला नेहमी सांगत असतो, आपल्यापेक्षा पॉवरफुल माणूस घ्यायचा, म्हणजे त्यालाही मजा येईल आणि आपला स्पीड वाढेल. हे पहा, आता हा जो स्टार्ट आहे शंभर मीटरचा, लक्षपूर्वक लक्ष राहू द्या. हा हा स्टार्ट इथून स्टार्टिंगला तिथं ते पहिली लाईन आहे, सेकंड लाईन, हा तिथं सेन्सर राहतंय, तुमचा टाइम इथून स्टार्ट होत नसतो. तिथून आल्यानंतर जोपर्यंत तुम्ही लाईन क्रॉस करणार नाही तोपर्यंत टाइम स्टार्ट होत नाही. आणि सेन्सर मध्ये लक्षात ठेवा, प्रॉपर चेस्ट फिनिशिंग आणि ताकदीने चला पुढे बॉडी ठेवून, लक्षात आलं. <clears throat> आणि सेन्सरचा भरपूर काही फायदा होतो. मागच्या वर्षी बऱ्याच विद्यार्थ्यांनी तो दुसऱ्या भरतीला कोणत्या तरी भरतीला दहा मार्क घेतले, कोणत्या जिल्ह्यात, टॉप वॉचच्या जिल्ह्यात, हा तिथं टॉप वॉच होता, तिथं दहा मार्क घेतले, त्यांना सेन्सरवरती बारा मार्क घेतले, आउट ऑफ सुद्धा घेतले. मार्क का भेटताय त्या ठिकाणी लक्षात घ्या, <clears throat> कारण की आपला स्टार्ट असतोय, स्टार्टचे मार्क, हा स्टार्ट घेताना जे दोन मार्क लॉस होता आपल्याला स्पीड भेटत नाही, नंतर इथून स्टार्ट होतो. पण त्याच्यात काय असतंय, या इथून सोडल्यानंतर तुमचा टायमिंग इथं स्टार्ट होत नाही, या इथून स्टार्ट होतो. मग इथं पडत असताना तुम्ही सर्वजण इथून स्टार्ट घेतल्यानंतर इथून प्रॉपर स्पीड हा भेटलेला असतोय, लक्षात ठेवा. म्हणून हे दोन मार्क होत आहे. <clears throat> आणि विशेष म्हणजे आता हे समजलं सेन्सर टॉप वॉच वरती प्रॉपर सोडल्यानंतर लक्षपूर्वक समोरच्या माणसाकडे लक्ष ठेवायचंय. आपल्या बाजूचा किंवा बॅक साईडचा पोलीस ज्या पद्धतीमध्ये पोलीस इथून झेंडा घेऊन जात असतोय, टॉप वॉचची पद्धत सांगतोय. हा एस आर पी एफ ला बऱ्याच ठिकाणी टॉप वॉच वरती भरती होणार आहे. <clears throat> आणि पोलीसमध्ये बी बऱ्याच जिल्ह्यांमध्ये होते, तिथं गर्दी फॉर्म कमी असले तिथं. त्या इथून जात असताना झेंड्यावाला एक निळा झेंडा पांढरा झेंडा असतोय, शेवटच्या इथपर्यंत जर गेला, शेवटच्या ट्रॅक पर्यंत दहा मुलं लावले राहिले, तेव्हा तो झेंडा प्रॉपर खाली करतो आणि तिकडनं बॅक साईडनं क्लॅप पडते आणि मार्क सेट. समजला? हा, तेव्हा काय करायचंय, आपला नंबर जर इथे किंवा शेवटी आहे, तुम्ही उभे राहिला त्या झेंड्याकडे पाहत बघू नका, त्या माणसाकडे, पोलीस साहेबांकडे पाहत बसू नका. आपलं लक्ष तीस अंशाच्या कोणामध्ये प्रॉपर ठेवा. आणि तो हे हे पहा लक्षात ठेवा, शेवटच्या ट्रॅकवर गेला का मागचा माणूस टॉप वॉच वाजत असतोय. जर तुम्ही त्याच्याकडे पाहत गेले तुम्ही इथंच राहणार, सगळं गाव चाललं जाईल. हा, मग तेव्हा काय करता, शेवटचा तिथपर्यंत पोहोचला, शेवटच्या ट्रॅक पर्यंत इथपर्यंत, तेव्हा मनात म्हणायचं एक दोन तीन आणि स्टार्ट करायचा. शंभर टक्के तो क्लॅपवाला मागचा वाजवत असतो आणि तुम्हाला स्टार्ट जर चांगला भेटला तिथं तुमचे प्लस दोन मार्क. हे माइंड मध्ये फिट झालं, हे टॉप वॉच झालं. आता हे हा सेन्सर पद्धत झाली. आणि मुंबईला कशा पद्धती होतं लक्षात घ्या. <clears throat> मुंबईला अगोदर भाऊ टायमिंग स्टार्ट करायचा, नंतर विसल मारत होता. म्हणून जर का तसं राहिलं तर तुम्ही काय करायचंय, स्टार्ट तुम्ही घेत असताना हा प्रॉपर लक्षपूर्वक ठेवा, त्याच्याकडे बघू नका. बरेच लोक त्या झोपडीत बघत होते नायगाव सीपी मुंबईच्या वेळेस, आणि तो काय भाऊ काय करायचा, पहिले बटन नंतर विसल, आणि मग तिथंच तुम्ही फेल होत होते. लक्षात ठेवा, तिथंच प्रत्येक जणांचे मार्क गेले. हा, म्हणूनच तिथं थोडंसं अडोतीस छत्तीसच्या आसपास एकोणचाळीसच्या आसपास मेरिट लागले, पण प्रत्येकाचे चार चार मार्क लॉस झाले सीपी मुंबईला. हा, क्वचित मुलांले पाच टक्के मुलांले मार्क भेटले तिथं प्रॉपर. <clears throat> म्हणून त्याच्याकडे लक्ष न देता तो आपले विसल तीस अंशाच्या कोणात नजर ठेवायची आहे. हा, पॅन्ट पकडून उभे राहू नका, गुडघा वर हात ठेवू नका, मांडी सोडत बसू नका, प्रॉपर तीस अंशाच्या कोणात. हा, आणि फक्त कानाकडे विसल तीस अंशाच्या कोणात विसल वाजता झटका देऊन. आणि एक लक्षात घ्या, सत्तर मीटर पर्यंत बॉडी ही प्रॉपर चालते. सत्तर मीटर पर्यंत बॉडी चालल्यानंतर शेवटचे जे तीस मीटर आहे तेव्हा बॉडी चालत नसते, तेव्हा काय करायचं, जेवढ्या जोरात तुम्हाला हात हँड मुवमेंट करता येईल तेवढ्या जोरात हँड मुवमेंट करा, तेव्हा स्पीड वाढतो. लांब लांब पाय टाकायचा प्रयत्न करू नका. आणि आपली लाईन तोपर्यंत येत नाही तोपर्यंत स्पीड कमी होता कामा नाही. आणि चेस्ट फिनिशिंग द्यायच्या वेळेस इथपर्यंत आल्यानंतर आपला पाय तोपर्यंत इथपर्यंत जात नाही तोपर्यंत बॉडी हे पहा पुढे हात या पद्धतीमध्ये झटकायचा आहे आणि बॉडीला पूर्ण पुढे ठेवायचं. इथपर्यंत समजला. आणि <clears throat> पळायच्या वेळेस जोपर्यंत आपलं टार्गेट संपत नाही तोपर्यंत स्पीड कमी करायची, ताकद लावायची स- सवय ठेवा. जर तुम्ही आतापासून जर सवय ठेवली तुम्हाला फायदा होईल, नाही तुम्ही मध्येच सोडताय तीस मीटर नंतर. हा हा ट्रॅक आहे चढचा, इथं तुमचा बारा पन्नास पेक्षा कमी टाइम येऊ शकत नाही. तो बारा पन्नास इथं मारेल, तो आवटा मारेल इथून घाट आहे ना बैलगाडा घाट, त्याच्या सारखाचे सेम. म्हणून इथं ताकद लावायची आणि आपल्या बरोबर पडायच्या वेळेस प्रॉपर लक्ष ठेवा. <clears throat> आता आपल्याला अडल्ट मारायचा, याचा काय फायदा होणार आहे? प्रॉपर स्टेप इन बॉडी हवेत उचलली जाईल, समजलात? इथून स्टार्ट असतात. त्यानंतर प्लेट आहे, प्लेट हलवू नका बघता, प्लेट आहे, त्या प्लेट वरून मी सेम तशा पद्धतीमध्ये आता सर्वजण हायनी करतील. ठीक आहे, एक दोन तीन आतल्या जे ट्रॅक आहे एक दोन तीन इकडे कव्हर करतील. हायनी करताना हायनीला हायनी हा शंभर मीटर साठी भरपूर आणि महत्वाचा हा इव्हेंट आहे. याच्यामुळे तुमचा शंभर मीटरला पिकअप वाढीन आणि प्रॉपर पाय चालतील. बॉडी या पद्धतीमध्ये पहा, इथं लागलात, इथं झुकलेला आणि प्रॉपर अशा ठेवल्यानंतर बॉडी कमरेतून थोडी वाकलेली आणि जेवढ्या जोरात झटका देता येईल तेवढ्या जोरात हे पहा हँड मुवमेंट बी करा आणि पाय बी हलकाच ठेवतोय पंजावरती. तुम्ही दबक्या पावलावा आणि पाय खाली ठेवला का तो जमीन तर घुसतोय पाय, परत दुसऱ्याला जात नाही लाईटली. त्याच्यानंतर बॅकिंगचे सेट होईल किंवा प्रॉपर इथं टाच लागायला पाहिजे, समजलात? हे पहा या पद्धतीने बॉडी दरवेळेस कमरेतून पुढे वाकलेली. त्याच्यानंतर लंची राहील तेव्हा गुडघ्यातून पाय फोड होता कामा नये या पद्धतीमध्ये, समजलात? आणि तेव्हा प्रॉपर मिक्स पाय ठेवा दोन्ही, असे धपके धपके मारू नका आणि बॉडी पुढे झुकलेली स्टार्ट फिनिशिंगच्या वेळेस, समजला? बॅक किक वगैरे सेम अशा प्रत्येकाला. आता जेव्हा आणि बॅक किक प्रॉपर रांगेमध्ये एक दोन तीन चार, चला मुली कव्हर करा, एकदम फास्ट लागा, टाइमपास नाही. हे बाकीचे कोण यूज नाही करायचे दोन्ही साईडचे. ओय प्लेट जर सरकली की बाईक.